सोलापुरातील नेते महेश कोठे, बळीराम काका साठे, धर्मराज काडादी, राजशेखर शिवदारे यांनी शरद पवारांची बारामती येथे जाऊन भेट घेतली. या भेटीनंतर पुढील काही तासात शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांनी मातोश्री गाठल्याचं समोर आलंय. सविस्तर बातमी पाहूयात मंडळी. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. आगामी विधानसभेची आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकते. यामुळे इच्छुक उमेदवार पक्षश्रेष्ठींच्या गाठीभेटी घेताना दिसून येत आहेत. आता बघा ना, मागील पाच वर्षांपासून राजकारणात काहीसं अलिप्त असलेले माजी मंत्री दिलीप सोपल पुन्हा ऍक्टिव्ह झालेत. बार्शीची जागा ही शिवसेनेकडे होती. यंदा देखील ही जागा शिवसेनेलाच जाण्याची शक्यता आहे. पण या विधानसभेसाठी शरद पवार गटाचे विश्वास बारबोले हे तयारी करत आहेत. यामुळे अधिकृतरित्या ही जागा कोणाला मिळेल हे पुढील दहा दिवसात स्पष्ट होईल. दिलीप सोपल, खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांनी मातोश्री गाठली आहे. मातोश्रीवर त्यांनी रश्मी ठाकरे यांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर सोपल यांनाच बार्शीचं तिकीट मिळेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. शरद पवारांनी बार्शी दौऱ्यात सोपलांची आवर्जून भेट घेतली होती. यामुळे सोपलांची दावेदारी प्रबळ मानली जात आहे. असं झाल्यास बार्शीत सोपल विरुद्ध राजा राऊत अशी लढत होण्याची शक्यता आहे.